आजकाल बदलत्या जीवनशैलीमुळे आरोग्याच्या समस्या मोठ्या प्रमाणात वाढत चालल्या आहेत. अशातच एक समस्या म्हणजे फॅटी लिव्हरची. फॅटी लिव्हरची जर वेळेवर तपासणी किंवा उपचार घेतले नाहीत तर जीवाला धोकासुद्धा निर्माण होऊ शकतो. मात्र आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की फॅटी लिव्हर म्हणजे नक्की काय? तर लाईफस्टाईल आणि खाण्यापिण्याच्या सवयींमुळे लिव्हरमध्ये अनहेल्दी फॅट्स जमा होतात. यामुळे हळूहळू लिव्हर खराब होऊ लागतं आणि मग ते काम करणंच बंद करतं. फॅटी लिव्हर असल्यावर कितीही पोषक अन्न खा, ते तुमच्या शरीराला फायदेशीर ठरणार नाही, कारण जर लिव्हरला सूज आली असेल तर ते नीट काम करत नाही. त्यामुळे जर फॅटी लिव्हरची समस्या असल्यास सकाळच्या वेळी तुम्ही काही घरगुती ड्रिंक्सचे सेवन करू शकता. यामुळे तुमची तब्येत ठणठणीत राहील. घरगुती ड्रिंक्समुळे केवळ फॅटी लिव्हरची समस्या दूर होत नाही तर याने वजन कमी होण्यास सुद्धा फायदा होतो. तर आज आपण काही घरगुती ड्रिंक्सबद्दल जाणून घेऊयात जे की फॅटी लिव्हरसाठी उपयुक्त आहेत. सकाळच्या वेळी या 6 घरगुती ड्रिंक्सचा समावेश करा. ग्रीन टी ही आरोग्यासाठी अतिशय उत्तम ठरते. ग्रीन टीमध्ये असणारे कॅटेचिन अँटीऑक्सिडंट शरीरासाठी खूप चांगले ठरतात. ग्रीन टी हे लिव्हरसाठी एक चांगलं डिटॉक्स ड्रिंक आहे. जर फॅटी लिव्हरपासून सुटका मिळवायची असल्यास तुम्ही सकाळी ग्रीन टीचे सेवन करावे. हळद ही शरीरासाठी उत्तम ठरते आणि आरोग्यासाठी सुद्धा त्याचे जबरदस्त फायदे आहेत. शरीराच्या आतील दुखापत असो अथवा बाहेरील, हळद उपयोगी ठरते. तुम्ही सकाळी हळदीचे पाणी, हळदीचा चहा, हळदीचे दूध हे पेय आरोग्यासाठी अतिशय उत्तम ठरतात. यामुळे सूज कमी होते, पचनक्रिया चांगली राहते. तुम्ही दररोज हळदीच्या चहाचे सेवन करू शकता. बीटचा ज्यूस लिव्हर डिटॉक्स करण्यासाठी मदत करतो. यात अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असते. यामुळे रक्तसुद्धा शुद्ध होते आणि लिव्हर हेल्दी राहते. त्यामुळे जर फॅटी लिव्हरपासून सुटका मिळवायची असल्यास तुम्ही सकाळी ग्रीन टीचे सेवन करावे. सकाळी रिकाम्या पोटी वजन कमी करण्यासाठी तसेच लिव्हरमध्ये जमा झालेली चरबी कमी करण्यासाठी लिंबू पाणी प्यावे. लिंबामध्ये व्हिटॅमिन सीची भरपूर मात्रा असते. यात सायट्रिक ॲसिड असते जे आरोग्यासाठी उत्तम ठरते. ॲपल सायडर व्हिनेगर हा फॅटी लिव्हरपासून सुटका मिळवण्यासाठी प्रभावी उपाय आहे. ॲपल सायडर व्हिनेगर उच्च कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते, त्यामुळे या पदार्थांचे सेवन करावे. कॉफी फॅटी लिव्हरपासून सुटका मिळवण्यासाठी प्रभावी ठरते. आरोग्य तज्ज्ञांच्या अभ्यासानुसार दिवसभरात 2 कप कॉफीच्या सेवनाने फॅटी लिव्हरची समस्या 44% कमी होते. दिवसात 4 कप कॉफी प्यायल्याने फॅटी लिव्हरच्या समस्या 65% कमी होते. मात्र फक्त लिव्हरसाठी नाही तर संपूर्ण आरोग्याची दक्षता घ्यायची असेल तर आहारात साखरेचे सेवन करू नये. तसेच नियमित व्यायाम करावा, ज्यामुळे फॅटी लिव्हरच नाही तर इतरही समस्या दूर राहतील. त्यामुळे लिव्हर डिटॉक्स करण्यासाठी हे घरगुती उपाय नक्की करू शकता. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.